नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया ठरलं तर मग मालिकेचा. पोलीस इन्स्पेक्टर अर्जुनच्या ऑफिसला येतात. अर्जुन त्यांना सांगतो, सायली जरा मोठी असताना आश्रमात आली होती आणि ट्रॉमामध्ये होती, म्हणून मला वाटलं होतं की कदाचित हरवली असेल आणि तिच्या आईवडिलांनी मिसिंग कंप्लेंट देखील केली असेल. इन्स्पेक्टर म्हणतात, तुमच्या मिसेसच्या खरे आईबाबांपर्यंत पोहोचण्याचा आता कुठलाच मार्ग उरलेला नाही. अर्जुन टेन्शनमध्येच येतो. मग अर्जुन घरी येतो आणि सायलीला सांगतो. तर सायली म्हणते, तन्वीकडून माझ्या लहानपणीचे गाठोडेचं ठाव ठिकाण शोधायचं असेल तर एकच मार्ग आहे. मग ती अर्जुनच्या कानात काहीतरी आयडिया सांगते. अर्जुन हे ऐकून चांगलाच खुश होतो. म्हणतो, ठरलं तर मग. आणि दोघेही हँडशेक करतात. मला तरी असं वाटतंय की तन्वीपर्यंत काहीतरी खोटी बातमी पोचवतील. इकडे प्रिया शोधाशोध करत असते. म्हणते, सायलीचं गाठोडं कुठे गेलं? मी तर इथंच ठेवलं होतं, गेले कुठे? ती खूपच घाबरून जाते. इकडे महिपत पाटीलला किडनॅप करतो आणि बांधून ठेवतो. म्हणतो, बघितलं नागराज, पाटलाला पोलीस रेकॉर्ड सापडलं तरी त्याने तो खिशात लपवून ठेवला, आपल्याला नाही द्यायचं म्हणतोय. महिपतने पाटीलसमोर बाटल्या ठेवलेल्या असतात. म्हणतो, नागराज शेठ कोणती फोडू, ही फोडू का ही फोडू? ही फोडतो. पाटील खूपच घाबरून जातो. आता अर्जुन सायली खरंच पोचू शकतील का गाठोड्यापर्यंत, हे खरंच बघण्यासारखं असेल. तर असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.